दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचा वारसा येणाऱ्या पिढीनं चालवणं काळाची गरज असल्याचं मत डॉक्टर संजीव ठाकूर यांनी व्यक्त केलं. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती बी ब्लॉक येथे उत्साहात साजरी केली. या कार्यक्रमासाठी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर हे प्रमुख पाहुणे, तर भाजपचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, भाजप पदाधिकारी राजकुमार पाटील, राम वाकसे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाच्या बी ब्लॉक येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवींच्या तैलचित्राचं अनावरण अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील पुरुष आणि महिला कर्मचारी उपस्थित होत्या. यावेळी बिरुदेव खताळ, प्रतीश गावडे, सोमनाथ बंडगर, सागर निकम, ज्ञानेश्वर सुतार, विलास कुदनर, राजेश बंडगर, स्वामीनाथ पगडे, संध्या गावडे, विमल बंडगर, मधुकर देशमुख, सिद्धाराम वाघमोडे, वैभव माने आदींसह सिव्हिल येथील पुरुष आणि महिला कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.